सगळ्या गोयकारांना खबर असा इंटरनॅशनल पर्पल फेस्ट सध्या गोव्यात चालू जावपाचो असा आणि इंटरनॅशनल पर्पल फेस्ट म्हाका दिसता गोंयकारांक सांगपाची गरज ना कारण तेजो दर्जो इतलो वाडयलो जे आमचे ऑनरेबल जे मिनिस्टर असा सोशल वेलफेअर सुभाष फळदेसाय हांणी ह्या फेस्टाचो दर्जो इतलो वाडयलो की जाची तोखणाय जे आमच्या देशाचे जे प्रधानमंत्री असा नरेंद्र मोदी हांच्यांनी सुद्धा आपल्या मन की बात खुबदां पर्पल फेस्टाविषयी त्यांच्यांनी ते उलय आणि त्यांच्या तखणा केली आमच्या आयज आज सर सुभाष फळदेसई पहिले म्हणजे हा खूप खूप धन्यवाद म्हणत कारण तुमच्या सारखे मिडिया माझे बरोबर लावले म्हणून व संपूर्ण भारतभर झाला आणि आज तो इंटरनॅशनल लेवलाचे वता पर्पल फेस्त म्हणजे कोणाक एखाद्या वेळेस दिसतले फेस् म्हणजे एंटरटेनमेंट इट इज इट इज म्युजिक जं कन्सर्ट आणि अशे नाही इंटरनॅशनल पर्पल फेस्त म्हणजेच व एक मोमेंट जन असा आणि मला दिसतं की आमच्या दिव्यांगाच्या जीवना भीत एक क्रांती घडोव एक क्षण असा एक मोमेंट असा आणि ह्या मोमेंटातल्या दिव्यांगाक एक नवी ऊर्जा नवी शक्ती नवी चेतना आणि एक नवे जग दिसपाक दिसपासले आतापर्यंत दिव्यांग आपल्या घरांत भीतर बंद खोलीत भीतर रावताले तां जमीन आणि आसमान हे मुक्त जातले कारण भितरली एबिलिटी आसा असा भितरली क्रिएटिविटी आसा तांचे भीतरली पोटेंशियल असा तांचे भितरली जे टॅलंट असा इंटेलिजन्स असा ताका खंय तरी स्कोप मेळटलो आता समज एक दिव्यांग म्हणून हातापायच्या म्हणजे लोकोमोटीव डिझेबिलिटी असा आणि प्रिवेंट जाता म्हणून घरात बसून आता ती तकली सुपरफाईन चल एक नवे दालन ओपन जाता की जेव्हा हांगा येतो आणि जे आम्ही इक्विपमेंट्स देतात एड्स एप्लायन्सीस देतात डिव्हायसीस येतात असतात एप्लिकेशन मागीर ताजी डिझेबिलिटी खंची असू नी तिथे सोल्युशन हे काढलेले असा जगान भीतर सोल्युशन खूप असा खूब खूप असतात आणि हे जे तिथं दिसतले साधारण ते टू हंड्रेड स्टॉल्स करपाक एक्झिबीट कर गेटेका सारखे बरे ॲसिस्टिव टेक्नॉलॉजी सारके मोठे कंपनी हांगा आयल्ले असतात एडीप आणि एलिमको असा आम्ही पहिले असा तो सायकली पसून कोणाक व्यवहार करून चलपाक जायना जा चल आतापर्यंत घरात पडून आशिल्लो ताका व्हीलचरचे बसले नंतर त्याच्या फाटल्यान ब्रेकेट असा ताका मोटर असा आणि तो वीस तीस चाळीस स्पीडीन वचपाक शकता पेपर सप्लाय करपाक शकता झोमॅटो फूड सप्लाय करपाक शकता बाकीचे कसलेही जो गोष्टी असा पार्सल सप्लाय करपाक शकता जे हे दिसले त्यांना ताका एक जीवना भितर एक नवे नवी संधी मेळटा ऑपॉर्च्युनिटी मेळटा सो आम्ही पळतात की आयज या पर्पल फेस्टाक साधारण ते देड हजार एथलेटीक येतात ते डिफरंट इवंटान भितर पार्टिसिपेट जातले दुसरे म्हणजे पॅरा एथलेटीक मीट ही जातलीच त्याच्याबरोबर आम्ही स्पोर्ट्स जे करतात ते अत्यंत खूप मोठे म्हणजे व्हीलचेअर स्पोर्ट्स व्हीलचेअर क्रिकेट असलेली व्हीलचेअर बास्केटबॉल असलेली व्हीलचेअर टेबल टेनिस असलेली व्हीलचेअर आणि खूपशो गोष्टी असतात म्हणजे आमचे युनिफाईड फुटबॉल असलेली ब्लाइंड फुटबॉल असलेली ब्लाइंड इंटरनॅशनल चॅम्पियनशिप असे म्हणजे ब्लाइंड लॉन टेनिस असलेले ब्लायंड क्रिकेट अशा अनेक संधी तांकां जिवना भितर येतात आणि ते नॉर्मल लाईफ जगपा आम्ही हे तयारी करतात साधारणते चार हजार आमी हांगा हाडटात चार हजार लोक जे दिव्यांग आसात पार्टिसिपेट जातात स्पोर्ट्सान भितर आणि बाकीच्या क्रिएटी भितर सगळं फुटबॉल तो पंधरा म्हणजे सगळेच डेलिगेट रजिस्ट्रेशन असतं आयज अकरा हजार पाचशे जाल्ले असा येता त्या तीन चार भितर हे इतके भव्य दिव्य जवळपास असा की पंधरा हजार दिव्यांग आसतले तुम्ही पळयात की स्टेटीच सगळ्य जे ते बुक जाल्ले आसात लॉजी लॉजिस्टीक आसात चॅलेंजीस खूप असतात आसतना पूण पण आम्ही चॅलेंजीस हातूंतल्यान बाहेर सरतात आणि दिव्यांगाक एक नवे लायफ दिवपाक पळयतात सांचे जे कन्सर्ट जातले सांचे जे म्युझिकल प्रोग्राम जातले दोज आर नॉट स्पॉन्सर्ड बाय गवरमेंट किंवा गवरमेंटच्या खर्चातल्या आमकां स्पॉन्सर कॉर्पोरेट हाऊसातल्या किंवा आमचे जे कलाकार आसात त्यांनी अत्यंत माफक भितर कांय लोकांनी फुकट दिले आसा जे कैलाश खेर असले की अवदूत गुप्ते आसतले किंवा अनेक आमचे सुरेश भोसले असतले असे अनेक जे दिग्गज कलाकार आसात ते आमच्या दिव्यांग भावा भयणी भर परफॉर्म करतले त्यांच्या ट्रेनर हा आयले असतात हे थोडेच सांगले असतात पण खूपशे असे कलाकार हेमा सरदेस ही परफॉर्म करतली असे तर सगळ्या क्षेत्रांभित ते म्युझिक असतले ते डांस असले ते इम्प्लांट्स असतले डिवायसीस असलेले त्यांचे स्पोर्ट्स आसतले ॲथलॅटिक असतले त्यांची साधारण तीस कन्व्हेन्शन्स आम्ही केल्ले असतात त्यांचे प्रॉब्लेम डिस्कस करतात नव्य पॉलिसीज फ्रेम करपा खातीर नवे लॉज इनएक्ट खातीर आणि भायले देशांनी जे बेस्ट ऑफ द परफॉर्म बेस्ट ऑफ दी प्रॅक्टिसिस फॉलोड इन अदर कंट्रीज इन अदर स्टेट्स वी आर गोइंग टू ॲडॉप्ट ऑल दोज थिंग्स सो एक वायड स्कोप आशिल्ले सगळे इन्क्लुसिव्ह कायंड ऑफ एनवायरमेंट तयार करपा आम्ही साधारण एकशे अंशी क्युरेट केल्ली आसात आमच्या भुरग्यां खातीर स्कूल भुग्यां खाती जी दिव्यांगाकडे रिलेट जातात म्हणजे दिसाक एक हजार देड हजार भुरगे येतले ती फिल्म पळतले आणि तिथं दिव्यांगाचे महत्व कळतले दिव्यांगाच्या जीवना भीत एक इक्वेलिटी हाडप इक्वल ऑपॉर्च्युनिटीज दिवस तांचे तांट्रॉसिटीज असतात तांचे जे जा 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 अत्याचार जातात ते थांबव आणि समाजा भीत एक समानता हाडून एक नवे लाईफ दिवप आणि तांना प्लेसमेंट्स बरे करप आम्ही कॉर्पोरेट हाजीचे रिप्रेझेंटेटिव्ह आपले असतात सीईओ आपले तांच्या बरोबर बसून दिव्यांगा जे हातात काम शकता तांच्या स्किलाच्या नुसार कौशल्या त्यानुसार जे काम करतात कशा प्रकारचे त्यांना रोजगार निर्मिती करप हे सगळे उद्देश घेऊन हे ऑब्जेक्टिव्ह घेऊन आम्ही इंटरनॅशनल पर्पल फेस्ट केला सर आता तुमका ना ना में का ना तुम्ही जेव्हा उलयता आम्ही ऐकता तेव्हा असे कळून येतात की तुम्ही व जो फेस्ट असा तो फक्त करीना तर तो तुम्ही सारखं मनातल्यान आपलो एक किती तरी इनिशिएटिव्ह आपल्याकडल्यान एक आपल्याकडे जी मिनिस्ट्री असा ताजे कडल्यान पुरेपूर फायदो जो जा लोकांक जाय हेजे हो फेस्ट तुम्ही घडोवन हाडटा हे तुमच्या उलोवण्या वयल्यान तरी आमकां आताच्या आता, आता सुद्धा हे दिश्टी पडटा तिथून तुम्ही उलयतना एक म्हणलें की हो एक इवेंट नी पण चडशे खेपेक जेन्ना ऑपोजिशन आसता तुमचे ऑपोझिशन आसा पक्षाचे ऑपोजिशन आसा ते म्हणटा की जी तुमचो पक्ष असा जे तुम्ही आसा ते चवंटच करपाक पुढे सरता इवंटा जर डिस्कशन पहिले जर जाय चाळीसांचे चाळीस चारीस आमदार इन्क्लुडिंग सभापती आणि ह्या पर्पल फेस्टाचे काँग्रेज्युलेट आणि आसा शुभेच्छाचो के शुभेच्छा केल्लो आसा <laughs> बाकीचे इव्हेंट कोणी म्हणून या हाका कोणी इव्हेंट म्हणले ना एक दोन जर चुकले सगळ्यांनी काँग्रेज्युलेट केल्ले आसा द वे वी ऑर्गनायजड लास्ट इयर आणि दिस इज सिक्स फोल्ड बिगर देन द लास्ट इयर आणि दिसता की आम्ही जे जिवाळ्यान आणि तो हे करतात इट इज नॉट जस्ट अ इव्हेंट इट इज नॉट द एन्जॉयमेंट इट इज नॉट जस्ट अ फन इट इज टोटली अ रिवॉल्यूशन इन दी लाईफ ऑफ द व्याग्स आम्ही ही क्रांती घडवून मुवमेंट करतात एक मिशन घेऊन चलतात वीथ अ व्हाड विजन इन फ्रंट म्हणजे हाच्या फाटल्यान नेक्स्ट जनरेशन जे येतले तांकां एक इक्वेलिटी समानता आणि सर्वसमावेशक अशी पॉलिसी जातली आणि तातूंतल्यान आमकां स्कुलांनी कॉलेजींनी आणि पब्लिक सोशल लायफान भितर दिव्यांग म्हळ्यार वेगळो कोण नाही तर आमच्यातलाच आणि समान हक्क आशिल्लो एक समानता आशिल्ले वागणूक मेळपाक जाय अशा पद्धतीने तिथून जर गेले फावटी जालो तेन्ना तो नॅशनली जालो आता तो इंटरनॅशनली जाता सो तेन्ना नॅशनली जालो तेज्या परस आता इंटरनॅशनली जाता त्यांना कितें फरक आसा हितून म्हणजे आमक इंटरनॅशनली डेलिगेट्स येतले इंटरनेशनली रिसोर्स पर्सन येतले इंटरनॅशनली द बेस्ट ऑफ द डिवायसीस ते येतले जाणे करून आमका कळटले की आम्ही खं आसात इंटरनॅशनल लेवलाचे जे कसे कायदे असतात त्यांच्या देशांनी ते कायदे करण्यासाठी रिकमेंडेशन जपानचे डेलिगेट पहिले जे जे डिवायसीस असा दिव्यांग हा एक जपानची एक लेडी आयला असा ताण नव्या भूग्या खात जे इनबॉर्न डिजेबल्स असतात त्यांच्या खातीर एक नवी टेक्नॉलॉजी हाडलेली असा एसिसटिव्ह टेक्नॉलॉजी ताजें जा एक्झिबिशन जातले काल कडेन न्यूयॉर्क यु एस हातूंतल्यान कांय डेलिगेट्स आले नेपालातल्या आले जे आमकां सायन लँग्वेज इंटरप्रिटेशना भितर मेळटात असे अनेक लोक आज हांगा जातात यु एस ए यू के स्वीडन जापान किंवा साऊथ एशियन कंट्रीज स्वित्झर्लंड स्वीडन अशा देशांतल्यान प्रतिनिधी येवपाक लागले असतिनिधीत न्हय तर uh, uh, आमचे असोसिएट जातात आमकां दोन एन जी ओजी भयन कॉलेबरेट आसात तर सर तुम्ही पहिली जेन्ना ई एस जीचे चेअरमॅन चेअरमन तेन्ना त्यांना इफ्फी करताले त्यांना गोंयकारांचेर जो इफ्फी असा त्याचा खूप फायदो हो झाला गोयकारां तर तुम्ही आता हो पर्पल फेस्ट करता सो ताजो फिडबॅक कसो कितें आसा हा एकच सांगता ज्या ज्या जाग्यावर जा मिनिस्ट्री जर तुम्ही पहिले जर जायत आर्कयज आर्किलॉजी रिवर नेविगेशन आम्ही सोशल वेलफेअर तुम्ही एक नवे बदल हे निश्चित पयताले ज्यांना ई एस डी भीत हा व्हास बी सी त्या वेळार तुम्ही बदल खूप पळला असा आमच्या गोयांभित जे किंवा डेकोर जातालो किंवा जे क्युरेट जाताले आमची गोयची अस्मित तातून प्रयत्न झाला गोयकारांक थी प्लेसमेंट त्यो ते बरे बरे हे जप लागले इव्हेंट मॅनेजमेंट हे कडे आले आज तुम्ही पळतात की कमी खर्चा भीत मोठ्या प्रमाणात वडा प्रमाणात गोयचे भाव असा ते एम्पॉवर झाले म्हणजे तुम्ही पहिल्या जर जात आता बायले कोण इव्हेंट हातून भीत करणार जे करोनाची कामं आधी सेटअप का से, गोयकारा व सुरुवात हा केली खरी ऑपॉर्च्युनिटी ब्रेक केला जो त्यांचा हे कायद्यान हातून टेंडरान भितर कांय बदल हाडले सो दॅट गोंयचे लोक पार्टिसिपेट लागले आणि आयज गोयकच नाही हांगा जे इफ्फी काम केल्ले मनीस तांकां मुंबय दिल्ली कामां मेळपासली कारण कडेन जे एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टायज आशिल्ले ताच्या सर्टिफिकेटीच्या एक्सपिरियन्साच्या जोराचेर ते अनेक कडेन अनेक दुसऱ्या आता मुंबई दिल्ली तुका वेस्ट बेंगॉल राजस्थान हांगा आमचे कलाकार वचून काम लागले वो फरक असा की तुम्ही कशा हँडल करता ते mm -hmm. आज हे पर्पल फेस्टाचे तुम्ही पहिले जर जात आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीन बाकीच्या सगळ्या सेंटर स्टेट्सांनी ताणी कम्पलसरी करपाक लाईल्ले असा mm -hmm. दोन स्टेट्सांनी केलोय बी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेर आमच्या जम्मू mm -hmm. काश्मीराचेर लहान प्रमाणान पर्पल फेस्ट झालं mm -hmm. सो ज्या सेक्टरात दिव्यांग म्हणता ते सेक्टर्स इट इज कवरिंग टेन ऑफ अवर पॉप्युलेशन वी डू नॉट नो दो आमचे रजिस्ट्रेशन तीन चार पांच पर्सेंट जाता पण तरी असं घरात बशिले पॉप्युलेशन स्टिग्मा असा भारत काढनात पर्यंत जागृती म्हणून सेन्सिटायझेशन भितर दवरतात ते लोक भारत हो जाय आणि सामान्य जीवन म्हणून आम्ही प्रयत्न करतात तर सर सुरवात झाली नॅशनल पर्पल फेस्ट तो जलो इंटरनॅशनल पर्पल फेस्ट आता पुढे किती आताप कारण जे एकदा इंटरनॅशनली पावले आता ताज्या फुडले तुमचे पाऊल कसे असं असे काही नसतं की आम्ही मुखार ते फक्त लावपाक जाय नॅशनल स्टेट नॅशनल इंटरनेशनल फक्त लेबल आम्ही पले फल्या वर्षात बऱ्या कंट्रीज फॉरवर्ड कंट्रीज ज्या हातून भितर दिव्यांगा खातीर आमचे पर्सन वीथ डिजेबिलिटी खातीर बऱ्यो खंयच्यो कंट्रीज तांचे बेस्ट ऑफ दी पॉलिसीज आता एकोमोडेट करतले इट इज नॉट डेट वी आर गोईंग हायर अँड हायर अँड हायर आम्ही पळतले की कॉलिटी लाईफ खूप खंच्या देशात असा कॉलिटी प्रोसिजर्स कॉलिटी त्यांचे कायदे कसे आसात हे आम्ही प्रयत्न करतले सो इयर आम्ही फक्त फेस्टिवल करून देत ताज्या फाटल्यान तुम्ही पयात एक फाटी फेस्टिवल झाले नंतर अनेक कॉर्पोरेट आयज आम्ही जरी म्हले की आम्ही सरकारचे पूर्णपणे व भार घालो ना इक्वली आमक कॉर्पोरेट ऑफिसीस मुखार येतात पर्पल फेस्ट जाले नंतर तुम्ही पयात आमकां जर एसि जे डिव्हायसीस आमकां एखादे वेळेस मायो इलेक्ट्रिक हँड जे ब्रेन ड्रिवन हँड आसा लेग असा एम्प्यूट आसा हांकां चलपा खातीर स्वयंस्फूर्तीचे पांय बी जाता पहिले आम्ही पण आमचे कडेन खुबशे लोक कनेक्टेड बी एसबीआयन आमकां तीस आ, का वेन्स दिल्या वचपा खातीर म्हणजे व्हीलचेअर माउंट जाऊ तीस वेळ आम्ही सगळे तालुक्यात दिले बी एस एन एल पन्नास लाख दिले आणि पन्नास लाखातले आम्ही साधारण ते शंभर एक लोकांक आयज म्हणजे हात जे ते ब्रेन ड्रिवन म्हणजे नॉर्मल हात ऑर्नमेंटल नी तो सगळे काम करपाक स्कूटर चलोवपाक शकता बाकीचे काम करपाक शकता तांचे कडच्यान करतात आमचे पांय आता फुलराणी म्हणून आमच्या पेडणेची एकटी चली ताका दू हात नाशिले दोन्ही नाशिल्ल्या दोन्ही हात दोन्ही पांय घालून ते चलपाक लागल्या सो हे जे पण येतले न्ही सरकारक बर्डन भायल्या भायर असे जे कॉर्पोरेट हाऊसीस असतले त्यांचे सीएसआर फंड्स आसात ते आम्ही युटिलायज करण्यासाठी हे जे आता ते करचे पडटा आज त्यांचे प्रतिनिधी येतले पण आता ओ एन जी सी असले किंवा एसबीआय असतले किंवा लाईफ इन्शुरन्स कंपनी असतले किंवा आमचे बी पी सी एल असले इंडियन ऑयल कॉर्पोरेशन असे हिंदुस्थान पेट्रोलियम असलेले ह्यांचेकडे आम्ही मल्टिपल टाइम्स गेले आहात फावटी दिसतले की गव्हर्मेंट ऑफ गोवा आणि पर्सन विथ डिजेबिलिटी जे पर्पल फेस्ट असा खऱ्यांनीच काळजातल्या करता आमच्या फंडांचा दुरुपयोग ना आम्ही डायरेक्टली फंड्स घेनासतना तांकां सांगतात तुम्ही सप्लाय करत आम्ही तांकां ह्यो ह्यो गरजो आसा ह्या लोक बेनिफिशरीज हे आसात प्रोड्युसर हे तुमी तुम्ही कडेन कोलाबोेट जात आणि हे दियात दिशे पद्दतीन आम्ही आमचं मॉडेल दौरले आसा वी डोंट आस्क फॉर फंड्स अस वी आस्क देम अ इक्विपमेंट्स अ डिवायसीस यू कॉलाबरेट विथ देम खुदा पण खुप वेगवेगळे गव्हर्मेंटचे डिपार्टमेंट असे वेगवेगळे फेस्ट करता सो so, तिथून लोकांचे कसे असं सामान्य गोयकार येतात ते फेस्ट एन्जॉय करता घरा वतर विसरता पर्पल फेस्ट हजो नॉर्मल गोयकारांचे कसं प्रभाव पडपूक शकता आता पर्पल फेस्टाचे सक्सेस ताजे जैतिवंत हा मोजमाप करपाक मोजपट्टी किंवा हे नसता देर इज नो स्केल टू मेजर दी सक्सेस ऑफ पर्पल फेस द इंटेंशन ॲट द ऑब्जेक्टिव्ह आसा असा की आमच्या दृष्टिकोना भितर बदल हाडपाक जाय नवी पिढी आसा ती जाय असपूक पर इनक्लुझिव्हिटी खातीर समानते खातीर तांकां बरी वागणूक दिवपा हो मोठ मोठ्या मोठो प्रस्न हो समाजाचो दृष्टिकोन बदलप बदलप ताजे कडेन पळोवपाचो जे परसेप्शन असा तें पळोवप आनी हें क्युरेट करण्या एकशे अंशी क्युरेट करतात आणि भुरग्यांक सेन्सिटाज करतात दुसरी गजल असा इक्विपमेंट्स इक्विपमेंट आनी तांकां स्वा स्वावलंबन म्हणजे आत्मनिर्भर करप तांकां स्वयंपूर्ण करप आणि तांकां उद्योगा भितर जोडून दिवप एक तर स्वतःचा उद्योग खंय तरी काम करण्याची संधी अशा पद्धतीचे तांचे भितर जे स्पेशल हिडन टॅलंट आसा ताका एक्सपोजर दिवप ते एक्झिबीट करप तर सर आम्ही तुमचा रोल पहिला पर्पल फेस्टाक रोल पूण पर्पल फेस्ट मागीर तुमचो कसो किती रोल आसा आता पर्पल फेस्ट जाले नंतर आता हांव मिनिस्ट्री घेतल्यानंतर आम्ही अनेक बिल्डिंगो हो आसात त्यो एक्सेसिबल केुटपॉ फुटपाथ आसा ते एक्सेसिबल केल्ले आसा के बीचीस आसा ते केल्ले आसा बिचार वचपा खातीर चेअर्स लायिल्ले आसात आम्ही ई रिक्शॉज त्यांच्या खातीर तांच्या म्हणजे व्हीलच माउंटेड ई रिक्शॉज असा तुम्ही पळयतात की एक पेशंट असा एकादे वेळी त्या व्हरपा बेडा वेल्यान काडप ताका व्हीलचर घालप भायर हाडप व्हिलचरातल्या काडप त्या गाडयान घालप गाडयान घालत असतात दार फुल्ली ओपन जायना फाटल्यान दुसरे वटच्यान एकटे येतात ताची तकली दुरुन ओटात दुसरे वडच्यान पांय दुखयटा ते पेशंटाचो अर्धमेलो पेशंट थिंच जाता आम्ही आता पळयतात की व्हीलचरचे बसलेल्या त्या पेशंटाक उबारपाकच नाका व्हीलचरच सरळ त्या वेनान भितर वता लॉक जाता आणि हातून वता वता थंय ताजी किडनी म्हणजे डायलिसीस असा जावं कसले उपाय असा शहरावेले उठाना असताना थंची थी थींच झाले परत त्या घराकडे सोडलो आणि आम्ही त्यांना एक हेल्पलाईन नंबर दिल्ला असा या हेल्पलाईन नंबरचे ते कॉल करतले त्यांना ही सुविधा उपलब्ध जातली एसबीआयन आता पहिले आमच्याकडे स पाच सशिल्लो आता आयन आणि तीस दिल्ले असतात या आमच्या प्रत्येक तालुक्यात दोन तीन दोन तीन वचपूर शकतात सो दिस इज अ अचीवमेंट आय कॅनॉट ब्रीफ इटा बीचचेल्याक घेऊन केन्च वचपूक मेळ ना आय त्या बिचाचेर वचपास मेळात इज इट नॉट आम्ही ते मेजर शकता माझा आता डाय म्हज्या खंयच्याय कामा वतलो जर जायत इंटरव्यू वतलो जर जाल्यार म्हाका चार लोकांनी धरून गाडयान घालचो पडटा पर परत थीम म्हणजे उपेक्षा जाता आयज तो सरळ आपली एक रिक्षा घेता एक ड्रायवर आणि एक तो कोणाचे ॲसिस्टंस ना काय ना हातूंत भितर वचपाक शकता आम्ही पळतात की आता ह्या समुद्राचे ते सैर करतले आमचे क्रूज सर्विसीस आसा पळय आम्ही हायर केल्ले जावं आमकां खूब मुफ्तपणान दिल्ले आसात हे क्रूज ओनर्स आसा पण ताणें आमकां मुफ्त दिले आसात गेल्या त्या गेल वर्षात दोन तीन हजार लोकांनी पहिले ह्याय वर्षात दोन चार हजार लोक वतले हाचे फाटले कितें म्हणजे चल्याक हांव कितलोय जरी पैशवकाला असं जर जाय त्या क्रुझाचे घेऊन वचपूक शकलो ना आयज कांयच पयशे नासतना तो भग जे समुद्रच केलं ना तो समुद्राचेर वयर फेरपटका मारून येतलो कितलो आनंद ताका म्हणजे हे जे आमी आम्ही आसात खुबश्यो गोश्टी गोष्टी मुळे हे घडत येता तर तुम्ही खूपशा फॅसिलिटीज तसे वेगवेगळे इव्हेंट दवरले स्पोर्ट्स दवरले तिथून कितलो सो क्राऊड एक्सपेक्ट करता तुम्ही या वर्ष या वर्षाक आमचे डेलिगेट साईज असलेली ती पंधरा हजार असतलीच त्याच्या शिवाय आम्ही अपेक्षा करता साधारण तीन लाख लोक हांगा विजीट करतले तर वेता वेता म्हाका दिसता तुम्ही या फेस्टाचे तुम्ही यजमान तुमचे कडल्यान गोयकारांक म्हाका दिसता एक आपोवणे वचपाकूच जाय हांव म्हणजे एक खूप बरें दिसता की सगळे गोय हाका अत्यंत पॉजिटीव दृश्टीकोनांतल्यान पळयता म्हज्या सगळ्या गोयच्या कडेन सगळे सरकारी सेवक आसतले सगळे स्कुलाचे हेडमास्टर टीचर्स ह्या वेगळे तरेच्या एका इनिशिएटिवाक इंटरनॅशनल पर्पल फेस्टिवलाक आवर्जून उपस्थिती लावची मजा खातीर न्हय तर दिव्यांगाचे लाईफ कसे बेहतरीन जाता आणि त्याच्या खातीर सरकाराचे प्रयत्न कसे असतात आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांनी इनिशिएटिव आमचे ग्रामोदय सर्वोदय आणि तत्वाचेर तांकां आत्मनिर्भर आणि तांकां स्वयंपूर्ण खातीर इनिशिएटीव घेतिल्ले आसा ह्या सेक्टरात ते तुम्ही मुद्दाम जाऊन पोचे सगळ्यांनी विजीट करचे आणि तुमचे कॉमेंट्सही कळवचे आणि तुमची प्रतिक्रिया आणि फुडले पर्पल फेस्ट आमी आम्ही आणि किती जाय ते आमक सांगचे देव बरे करू सर uh, पहिली तुमका देव बरे करू ये बरो येनिशिएटीव जो तुमचा असा तर हे आशिल्ले सोशल वेलफेअर मिनिस्टर सर सुभाष फळदेसाय जांच्या लिडरशिपी खाला व पर्पल फेस्ट गोयंत जाता दिसता गोयकारांनी व जो फेस्ट असा एक दीस ना एक दोन वरां तरी सर येऊन आपली दिवची आणि हे जो पर्पल फेस्ट जो आमच्या जाता इंटरनॅशनल लेवलाचे हे तो तो जाता तो म्हाका दिसता सक्सेसफूल करचो इतलीच तुमच्याकडे मागणी सबस्क्राईब प्रुडंट सोशल मिडिया चॅनल